4-5 महिने झाले आम्ही व्हिडिओ काढू राहिलो.
पण आमचा व्हिडिओ काढायला एक जण नाही येत.
कोणीच नाही येत.
याले फोन करा, त्याले फोन करा.
म्हणून आपलं फक्त टायटल होतं की आता आमचं पार्सल आलं, तुमची काही गरज नाही. तुमची गरज आम्हालाच आहे फक्त, बाकी काही नाही. म्हणून आम्ही पार्सल बोलावलं. या पार्सलमध्ये काय आहे,
हे पहा तुम्ही आता.
कोणता लाईट आहे, कोणता स्टँड आहे, हे पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला समजून जाणार.
समजून आता याले बोलावा नाही, त्याले बोलावा नाही.
आता कोणाले बोलायचं काम नाही बापा, याले फोन करा, हे पोरगी म्हणते मी नाही येत, माझा अभ्यास राहिला.
त्याले फोन करा. शेवटी आमचं पार्सल आलं.
हे आम्ही जसे डब्या डुब्यावर कॅमेरा ठेवू ठेवू काढतो व्हिडिओ.
खुर्चीवर, डब्यावर.
6 महिन्यानं पार्सल आलं.
आमचं पार्सल आलं.
ते पार्सलमध्ये नक्की पहा काय आहे ते.
हो, चला.
चल. आज सकाळी 10 वाजता पार्सल आलं होतं. पार्सल काही एवढं महाग नाही आपलं, 500 रुपयाचं फक्त पार्सल आहे. फ्लिपकार्टवरून बोलावलं होतं. हे आहे रिंग लाईट, याच्यात आहे स्टँड. याचा उजेड बी एकदम खतरनाक पडते. यूट्यूबवरच पाहिला होता आम्ही, म्हटलं हे घेऊन घ्या, आपल्याला कामा पडेल. व्हिडिओ काढायला कोणी नसते येत, याले त्याले बोलवायचं आता काम नाही. पोरगं म्हणते मी बोलतो, त्याला म्हटलं बापा बोल, याच्याबद्दल तोच बोलते आता, आहे का काय म्हणते तर.
लड्डू दादा, तिकडे पाहून बोल, बोल. लड्डू दादा, तिकडे पाहून बोल.
सर्वांना नमस्कार.
बोल आता.
आपल्या आमच्या आयुष्याचा
काय आणलं म्हणणं सांग ना.
आज आम्ही व्हिडिओ काढायचा आणला आहे. बोललं आहे. हे असं लाईट बी लागते आता मस्त. हे सिल्वरचं बी आहे. हे फक्त याला लावलं की लागते. याला फक्त बॅटरी बी लावेल आहे. फक्त हे असं बी होते, तुटते.
तुटते बी लय मजबूत.
बोल ना त्याच्यासोबत.
फक्त आपल्याला हे त्याचं स्टँडर्ड आहे.
जोरात बोल.
हे असं खोला लागत मग आपल्याला आणि असं होते. मग आपलं आपण बंद केलं ना की हे असं.
बंद कर बाबा.
बंद कर लड्डू.
हा आहे आमचा व्हिडिओ काढण्यासाठी लाईट आणि स्टँड. म्हणजे आता कसं कोणाला बोलायचं काही काम नाही, लोकायला कामं असतात. याच्यात बघा लाईट चालू झाला. तीन प्रकारच्या लाईट आहेत, ब्ल्यू आहे, व्हाईट आहे, अजून एक दुसरा आहे. आणि लाईट म्हणजे कमी जास्त बी पॉवर होती त्याची. आणि व्हिडिओ काढून पाहिला आम्ही, अरे एक नंबर निघते. जास्त काही महाग नाही, 500 रुपयाचाच आहे. आता व्हिडिओची एवढी तयारी चालू आहे म्हटल्यावर काही ना काही करावंच लागेल ना भाऊ. व्हिडिओ चांगले व्हायरल जाऊ राहिले आपले, जास्त जण पाहू राहिले, सबस्क्रायबर वाढू राहिले. म्हटलं काही ना काही आता लय खतरनाक व्हिडिओ काढतो, डायरेक्ट व्हायरल झालं पाहिजे आम्ही. जय महाराष्ट्र.